नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र सरकार येऊन आता महिने उलटले, मात्र अद्यापही कर्जमाफी झाली नाही. एवढ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध योजनांचा खर्च आणि सरकारवरील कर्जाचा बोजाकडे बोट दाखवत आता शेतकऱ्यांची कर्जमाफी शक्य नसल्याचं सांगितलं. सरकारनं कर्जमाफीवरून हात झटकल्यानं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांवर शेतकरी आता चांगले संतापलेले आहेत. आता शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. आम्हाला कर्जमाफी नको, शेतमालाला भाव द्या अशी मागणी काही शेतकऱ्यांनी केली आहे.
काय सांगाल, अजित पवार यांनी कर्जमाफी मिळणार नाही म्हणून सांगितलं आणि कर्ज भरा म्हणून सांगितलं.
त्यांनीच सांगितलं अगोदर आम्ही कर्जमाफी करणार आहे विधानसभेच्या टायमाला. आम्ही त्यांच्या भरोश्यावर बसलो आणि आता मार्च शेवटी भरायचं आलं कर्ज मार्च एंडला, त्यांनी 28 तारखेला सांगितलं का आम्ही भरू शकत नाही. कारण काय, तर आम्हाला पगार देणं आहे, आमकं देणं आहे, लाडक्या बहिणीचे पैसे देणं आहे, हे देणं आहे, ते देणं आहे, बरेचसे कारण सांगितले अजित पवारांनी. मग मला सांगा, त्यांना इकडं आम्हाला पैसे द्यायला नव्हते आणि यांना खासदार आमदाराला जे 1 लाखाचे 1.25 लाख 25% वाढ, ही कोणत्या बेसवर आहे? याला लोकशाही म्हणता का? हे लोक जसं यांच्या मनाला येईल तसं करता. यांना काही पक्ष बिक्ष काही राहिले नाही आणि यांना विरोधही राहिला नाही. हे जसे बी लोक हुकुमशाहीच्या पेक्षाही जास्त लोक वापरायला लागले. याच्यामुळं शेतकऱ्यांची फार दैन चालली, शेतकऱ्याचे हाल चालले. मला म्हणजे यांच्याकडं आम्ही भीक मागत नाही, या आम्हाला भीक देऊ नका, तुमची योजना नको, तुमची सबसिडी नको, आमच्या उत्पादनाला हमी भाव द्या आणि कायदेशीर द्या, उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या. तुमचा आम्हाला काहीच नको, तुमचा 1 रुपया नको आम्हाला. भिकारी बनवल्यासारखं केलं. लोक सांगताय अरे शेतकरी किती द्या, यांना कमीच पडतं, हे मागतच राहते, आम्हाला अशी भिकारीत गणना केली आमची. आमचं ठाम म्हणणं आहे का आम्हाला तुमचा रुपया नको, सबसिडी नको, कोणतीच सबसिडी सोयीची नाही आहे. ते 2-2 वर्ष झाले अजून कोठ्याचे अनुदान नाही आहे, आमचे ठिबकचे अनुदान नाही, आम्हाला नकोच ते. आमच्या फक्त उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या, एकमेव मागणी आमची. स्वामीनाथन समिती कोणी नेमली? मग स्वामीनाथन समितीप्रमाणे भाव द्या ना, तुम्हीच नेमली, तुम्हीच तिचं ऐकता आणि भाव द्याच टायमाला बाजूला होऊन जाता. असं खोटं बोलायचं नाही, नीट वागा आणि शेतकऱ्याला न्याय द्या.
नाव काय?
विश्वंभर हाके, आडगाव बुजुर्ग, माजी सोसायटी चेअरमन.